आमदारांना पन्नास कोटी, खासदारांना शंभर कोटी आणि नगरसेवकांना विकत घेण्यासाठी पाच कोटी दिले जातात आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात केवळ दीड हजार रुपये टाकले जातात. ते पण मत दिलं नाही तर काढून घेऊ अशा धमक्या दिल्या जातात. आमचं सरकार आलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे दीड हजार वरून तीन हजार रुपये करू. वाजवा टाळ्या. मित्रांनो, असं कोण बोललेलं आहे? जरा अंदाज लावा बरं. बघूया ना तुम्हाला अंदाज लावता येतो का? अंदाज लावण्यासाठी तुम्हाला एखादी हिंट हवी आहे का? हिंट सुद्धा देतो. लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये नाही तर आमचं सरकार आल्यावर आम्ही तीन हजार रुपये देऊ असं कोण बोललेलं आहे? रोज सकाळी नऊ वाजता जो भोंगा वाजतो ना तोच भोंगा. आता आलं लक्षात? चला तर आता या भोंग्याची मापं काढायची वेळ झालेली आहे. तेव्हा हे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना कसे देणार हे बघूया. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या भोंग्याची मापं काढण्याचे आमचे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. वेळ न घालवता आता या फाटक्या लाऊडस्पीकरने काय बोंबाबोंब केलेली आहे ते बघूया. सगळ्यात आधी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे सध्या या फाटक्या लाऊडस्पीकरची आणि याच्या मालकाची म्हणजे उस्मान ठाकरे यांची टार झालेली आहे. कशामुळे? तर बीडमध्ये यांच्या जिल्हाध्यक्षाने राजसाहेब ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि त्यानंतर राजसाहेबांच्या समर्थकांनी ठाण्यामध्ये उस्मान ठाकरे यांच्या गाडीवर नारळ फेकलं, बांगड्या फेकल्या, शेण फेकलं, पण ते शेण फक्त गाडीवरच फेकलं. याचं अनेकांना दुःख वाटलं, वाईट वाटलं. या सगळ्या प्रकारानंतर मर्सिडीज बेबी बोलला की महाराष्ट्रामध्ये राजकारण खालच्या पातळीला चाललंय, राजकीय मतभेद असू शकतात, विचारसरणी वेगळी असू शकते, मात्र असे हल्ले होणं चांगली गोष्ट नाही. अहो, हीच गोष्ट तुमच्या त्या बीडच्या जिल्हाध्यक्षाला सांगायला पाहिजे होती ना. बरं, जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टच केलं की माझ्या गाडीवर सुपाऱ्या फेकणारे हे मराठा आंदोलक अजिबातच नव्हते, तर ते उबाठा गटाचे कार्यकर्ते होते आणि त्यामध्ये उबाठा गटाचा बीडचा जिल्हाध्यक्ष होता, ज्याला मनसैनिकांनी चोप चोप चोपला. या प्रकारानंतर sanjay raut uddhav thackeray यांची टर झाली आणि sanjay raut यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की ज्यांनी कोणी राजसाहेब ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या ते आमचे कार्यकर्ते अजिबातच नव्हते, आम्ही त्यांना ओळखतच नाही, ती आमची माणसंच नव्हती. ऐकलं का रे उबाठा गटाच्या वडापाव सैनिकांनो, जेव्हा तुम्ही राडा करता तेव्हा यांना गुदगुल्या होतात, मात्र जेव्हा त्याचं प्रत्युत्तर मिळतं तेव्हा हे टिरीला पाय लावून पळून जातात. म्हणूनच कदाचित अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ ही भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे यांच्यासाठीच म्हण तयार झालेली असावी. बीडमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या गाडीच्या ताफ्यावर जो काही हल्ला करण्यात आला त्याची जबाबदारी उबाठा गटाने फेटाळून लावलेली आहे. उबाठा गटाने म्हणजे भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे यांनी. पण इतकंच बोलून भोंगा थांबेल का, तर नाही. भोंगा पुढे सुद्धा बोलायला लागला. भोंग्याचं म्हणणं असं आहे की आमदारांना पन्नास कोटी, खासदारांना शंभर कोटी आणि नगरसेवकांना पाच कोटी दिले जातात आणि विकत घेतलं जातं, असा आरोप भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे आधीपासूनच करत आलेले आहेत. त्यात भरीस भर म्हणजे मर्सिडीज बेबी सुद्धा आहेच. पण आता एक प्रश्न असा आहे की याच उबाठा गटाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे mumbai मधले सात नगरसेवक पळवले होते, तेव्हा त्या सात नगरसेवकांना यांनी किती खोके दिले होते की त्या सात नगरसेवकांना उबाठा गटाने चिंचुके दिले होते का? जर चिंचुके, आवळे असं काही दिलेलं नसेल तर मग साहजिकच हे जसं म्हणतात तसे पाच कोटी रुपये दिले असतील, म्हणजे साता पाचा पस्तीस कोटी रुपये, पस्तीस कोटी रुपये यांनी त्या नगरसेवकांना दिले आणि ते नगरसेवक फोडले, असा याचा सरळ सरळ अर्थ निघतो. हा प्रश्न आपले चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार या भोंग्याला अजिबातच विचारणार नाहीत. मात्र आम्ही आहोत ना, आम्ही असे तिखट प्रश्न नक्कीच विचारणार. भोंगा राऊत यांनी उत्तर द्यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नगरसेवक तुम्ही पळवले होते ते किती कोटी रुपये देऊन पळवले होते? आणि जर तुम्ही पैसे दिलेले नव्हते तर मग तुम्हालाही दुसऱ्यांवर असा आरोप करण्याचा अजिबातच काही अधिकार नाही. कारण देवाणघेवाण जी काही झालेली आहे ती याची देही याची डोळा तुम्ही अजिबातच बघितलेली नाही आहे. तुम्ही तुमच्या मनाच्या कंड्या पिकवता आणि कुठल्याही बातम्या पेरण्यासाठी पाकिट पत्रकारांना पुढे करता. आता उस्मान ठाकरे आणि भोंगा राऊत यांचं म्हणणं असं आहे की महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी जाहीर केलेली आहे ती फसवी आहे आणि लाडकी बहीण योजना एक दोन महिन्यानंतरच बंद पडणार आहे. का तर सरकारी तिजोरीमध्ये तेवढा पैसाच नाहीये. आणि दुसरीकडे हेच म्हणतात की आम्ही जर सत्तेत आलो तर लाडकी बहीण योजनेतर्फे लाडक्या बहिणींना जे दीड हजार रुपये महिन्याला मिळणार ते वाढवून आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत. आता एकीकडे जर हे असं म्हणत असतील की दोन महिन्यातच ही योजना बंद पडेल तर मग हे तीन हजार रुपये कुठून देणार आहेत? पत्राचाळ घोटाळ्यातून, खिचडी घोटाळ्यातून, महानगरपालिकेमध्ये केलेल्या घोटाळ्यातून, कोविड काळामध्ये केलेल्या घोटाळ्यातून उबाठाने, भोंग्याने, उस्मान ठाकरेने, बेबी ठाकरेने जे पैसे जमवलेले आहेत, जी माया जमवलेली आहे त्यातून हे लाडक्या बहिणीला प्रत्येकी तीन हजार रुपये दर महिन्याला देणार आहेत का? यांनी एकदा स्पष्ट करायला पाहिजे ना.
किती भंपक आणि बोगस लोक आहेत हो हे. हा भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे यांना कोर्टाने दोन हजार रुपयांचा मानहानीचा दंड ठोठावलेला होता, तो सुद्धा यांनी अजूनही भरलेला नाहीये. तो भरण्यासाठी सुद्धा हे तारखांवर तारखा मागतायत कोर्टाकडे आणि बेशरम सारखे पत्रकार परिषदा घेऊन सांगत आहेत की आम्ही जर सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार रुपयांच्या ऐवजी तीन हजार रुपये देणार आहोत. भंपक लोक आहेत, बोगस लोक आहेत. अहो यांच्याकडे स्वतःसाठी कोर्टामध्ये भरण्याचे दोन हजार रुपये नाही आहेत, हे तुम्हाला काय दीड हजार रुपये महिना देणार? हे फक्त तोंडाची वाफ जिरवतात. हे भित्रे, पळपुटे आणि घाबरट आहेत. भोंगा राऊत नेहमीप्रमाणे डोळे मिचकावत विक्षिप्त हातवारे करत असं सांगतात की उद्धव ठाकरे यांचंच सरकार आता पुन्हा प्रस्थापित होणार आहे maharashtraमध्ये, म्हणजे Uddhav Thackeray two point zero हे सरकार येणार आहे, उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री बनणार आहेत असं छाती ठोकून ठोकून भोंगा राऊत रोज बोलत आहेत. पण जेव्हा पत्रकार यांना प्रश्न करतात की मग महाविकास आघाडीचा चेहरा उद्धव ठाकरेच आहेत असं समजायचं का, त्यावर बोलताना भोंगा राऊत असं म्हणतात की काँग्रेसकडे आहे का चेहरा, त्यांनी मुख्यमंत्री पदाचे दहा चेहरे दाखवावेत, मग आम्ही बघू ना काय करायचं ते. अहो यांच्याकडे तरी दहा चेहरे आहेत का? उस्मान ठाकरेला बळबळ बळबळ रेट्टा लावून मागून टेकू लावू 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 मुख्यमंत्री पदासाठी पुढं करण्यात येत आहे, पण दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपल्याला घोषित करावं याची विनवणी सोनिया गांधी आणि राहुल गांधींकडे करायला गेलेल्या उद्धव ठाकरे यांच्या पदरामध्ये काहीही पडलं नाही, उलट त्यांचा कचराच झालेला आहे. तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या यांच्या अपेक्षा तुर्तास तरी धुळीला मिळालेल्या आहेत. मित्रांनो, चुकून जरी हे आपल्या बोकांडी बसले, म्हणजे चुकून जरी यांची सत्ता आली ना, तर हे इतका मजबूत भ्रष्टाचार करतील त्याचं काही मोजमापच नाहीये. आणि याची चुणूक यांनी अडीच वर्षांमध्ये आपल्याला दाखवून दिलेली आहे. महिन्याला शंभर कोटींची वसुली यांच्याच काळामध्ये सुरू होती आणि तेच पुन्हा यांना करायचं आहे आणि म्हणूनच यांना maharashtraमध्ये स्वतःची सत्ता आणायची आहे. आता यांच्या हातामध्ये maharashtraच्या तिजोरीच्या चाव्या द्यायच्या की नाही हे तुमच्या हातात आहे मित्रांनो. घोडा मैदान समोरच आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा या पळपुट्या, घाबरट आणि भंपक डबल ढोलकी लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे यांच्यातर्फे दिले गेलेलं कुठलंही आश्वासन आजपर्यंत त्यांनी पाळलेलं नाहीये, पूर्ण केलेलं नाहीये. तेव्हा विधानसभेला मतदान करताना थोडा विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे उस्मान ठाकरे आपल्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये किंवा सभेमध्ये भाषण करत असताना जाहीरपणे सांगतात, आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्द आहोत, बाकीचे सगळे नामर्द आहेत, बाकीचे सगळे नामर्द आहेत. हे किती मर्द आहेत तुम्हाला बघायचं का? उस्मान ठाकरे यांच्या मातोश्री दोन नावाच्या मदरशासमोर काही दिवसांपूर्वी मुस्लिमांनी मोर्चा नेला आणि उद्धव ठाकरे सॉरी उस्मान ठाकरे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. काय घोषणाबाजी केली तर uddhav thackeray गद्दार है, uddhav thackeray गद्दार है. कशामुळे? तर संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये जे बिल आणलेलं होतं त्यावर विरोध दर्शवण्याऐवजी उस्मान ठाकरेचे सगळेच्या सगळे नऊ खासदार यांनी संसदेमधून पलायन केलं, त्यांनी वॉकआउट केलं, त्यांनी निषेध नोंदवला नाही. याचा निषेध करण्यासाठी मुस्लिम लोक मातोश्री टू या मदरशासमोर जमले होते आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या घरासमोर येऊन आम्ही हनुमान चालीसा म्हणतो असं बोलल्यानंतर लगेच नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यावर राजद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगामध्ये पाठवलं. पण uddhav thackeray गद्दार है, uddhav thackeray गद्दार है असं छाती ठोकून ठोकून जोर जोऱ्यामध्ये तुमच्या मदरशासमोर येऊन जेव्हा हे मुस्लिम लोक घोषणा देत होते तेव्हा तुम्ही आणि तुमचे सगळे कार्यकर्ते कुठल्या बिळामध्ये जाऊन लपलेले होते? एकाही तुमच्या कार्यकर्त्याच्या किंवा तुमच्यामध्ये दम नव्हता की समोर यायचं आणि त्या जमावाला थोपवून दाखवायचं. अरे तुम्ही करूच शकत नाही रे, तुम्ही नुसत्या तोंडाच्या वाफा जिरवता. आता पूर्ण maharashtra ला कळलेलं आहे की तुमची मर्दानगी नेमकी काय आहे आणि किती आहे. तुम्ही जर खरंच मर्द असते ना तर मग तुम्ही तुमच्या त्या मातोश्री टू नावाच्या मदरशाच्या बाहेर पडला असतात आणि त्या जमावाला तसंच खणखणीत उत्तर तुम्ही दिलं असतं. मात्र तुम्ही ते करू शकत नाही, कारण तुम्हाला विधानसभेमध्ये याच हिरव्या सापांची मदत पाहिजे. यांच्याच मतदानाच्या जोरावर तुम्ही लोकसभेला मतदान मिळवलेलं आहे आणि तुम्हाला आता असं वाटतंय की हे साप तुम्हाला विधानसभेला सुद्धा मतं देतील. मात्र लक्षात ठेवा, हे साप आहेत, साप. तुम्ही यांना कितीही जरी दूध पाजलं तरी हे तुम्हाला डसणारच. आज नसतील डसणार, पण एक दिवस हे तुम्हाला नक्कीच डसणार आहेत. यांच्या घरासमोर जाऊन यांच्या विरोधामध्ये गद्दार बिद्दार असल्या घोषणा ते मुस्लिम लोक देत होते आणि हे पळपुटे टिरीला पाय लावून पळाले आणि खोलीमध्ये दरवाजा बंद करून बसले. काय म्हणावं या लोकांना. राज समर्थकांनी ज्या बांगड्या फेकल्या ना ते करेक्ट केलं की काय असं कुठेतरी वाटायला लागतं. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. उद्धव ठाकरे जे छाती फोडू फोडू घशाच्या नसा ताणू ताणू मर्द नामर्द मर्द नामर्द म्हणत असतात, तर यांची मर्दानगी काही दिवसांपूर्वीच दिसून आलेली आहे. दोन शब्द त्याच्यावर सुद्धा होऊन जाऊ द्या मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कृपया करून कळवा रे मित्रांनो. आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असतो आणि तुमच्या कमेंट्स वाचूनच आम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवावा याची प्रेरणा मिळते, तेव्हा न चुकता कमेंट करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.